नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, जर तुम्ही पोलीस भरती, तलाठी भरती आणि इतर कोणत्याही सरळ सेवा भरतीसाठी तयारी करत आहात आणि त्यासाठी तुम्हाला मराठी व्याकरण खूपच अवघड जात आहे किंवा त्याचा सराव करता येत नाही आहे, तर तुम्ही अगदी योग्य ठिकाणी आलेला आहात. कारण आपण मराठी व्याकरणाचा चांगल्या प्रकारे सराव करता यावा यासाठी एक सिरीज आणली आहे, ज्याचं नाव आहे A to Z मराठी व्याकरण. तर याच्यामध्ये आपण मराठी व्याकरणाचा संपूर्ण टॉपिक वाईज सराव करणार आहोत. त्यामुळे जर तुम्ही या परीक्षांसाठी तयारी करत आहात तर ही सिरीज पूर्ण पहा आणि ही सिरीज पाहण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आपले जे कोणी मित्रमैत्रिणी या परीक्षांसाठी तयारी करत आहेत त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वनाम आणि त्याचे प्रकार या पाठावरील महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव केला होता. त्याचप्रकारे आपण आजच्या पाठामध्ये विशेषण आणि त्याचे प्रकार यावरील महत्त्वाचे प्रश्न पाहून विशेषण या टॉपिकचा संपूर्ण सराव करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पहा. चला तर मग आता वेळ न घालवता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. पहिला प्रश्न आहे, नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला टिंबटिंब म्हणतात. आता मित्रांनो, विशेषणाची व्याख्या लक्षात ठेवा. नामाबद्दल अधिक माहिती सांगून नामाची व्याप्ती मर्यादित करणाऱ्या शब्दाला काय म्हणायचं? विशेषण. म्हणजे या ठिकाणी नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द विशेषण, पर्याय 3. प्रश्न क्रमांक 2, खाली दिलेल्या पर्यायातून विशेषण असणारा पर्याय निवडा. आता या ठिकाणी पहा, मुले नाम आहे, कुत्रा नाम आहे आणि रान हे नाम आहे. त्यासाठी चांगली, काळा आणि हिरवे हे तीन काय आहेत? विशेषण आलेले आहेत. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय? या ठिकाणी वरील सर्व पर्यायामध्ये विशेषण आलेलं आहे. पर्याय 4 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 3, कोणता शब्द नामाची व्याप्ती मर्यादित करतो? आता आपण विशेषणाची व्याख्या काय पाहिली? नामाबद्दल अधिक माहिती सांगून नामाची व्याप्ती मर्यादित करणाऱ्या शब्दाला काय म्हणायचं? विशेषण म्हणायचं. मग मित्रांनो, विशेषण हे नामाची व्याप्ती मर्यादित करतं, म्हणजे पर्याय 2 विशेषण आपलं उत्तर आहे. तरी हे कसं होतं? तर ज्या ठिकाणी आपण काय म्हणतो, समजा खूप घोडे आहेत, ठीक आहे, त्यापैकी आपण जर म्हटलं काळा घोडा, तर त्या ठिकाणी काय झालं? घोड्यांची संख्या मर्यादित झाली. त्याचबरोबर आणखी काय, समजा मुले आहेत, भरपूर मुले असतात, परंतु आपण म्हटलं 10 मुले, म्हणजे काय झालं? मुलांची संख्या देखील मर्यादित झाली. म्हणजे या ठिकाणी काळा आणि 10 या दोन्हीने काय केलं, तर या नामांची व्याप्ती मर्यादित केली. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 4, विशेषण ज्या नामासाठी आलेले आहे त्या नामाला टिंबटिंब म्हणतात. आता या ठिकाणी पहा, नामाबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द म्हणजे विशेषण आणि हे विशेषण ज्या नामाबद्दल माहिती सांगतंय त्या नामाला काय म्हणायचं? विशेष्य म्हणायचं. म्हणजे पर्याय 4 विशेष्य हे आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 5, खालील वाक्यातील विशेषण ओळखा. चांगला मुलगा सर्वांना आवडतो. आता या वाक्यामध्ये पहा, चांगला हे मुलगा या नामाबद्दल अधिक माहिती सांगतंय म्हणजे चांगला हे काय? विशेषण आहे आणि मुलगा हे काय? विशेष्य आहे. ठीक आहे, मग या ठिकाणी काय विचारलेलं आहे? विशेषण ओळखायचं आहे. विशेषण कोणतं? चांगला. पर्याय 1 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 6, खालील वाक्यातील विशेष्य कोणते? विशेष्य म्हणजे काय? ज्या नामाबद्दल विशेषण अधिक माहिती सांगत आहे त्या नामाला काय म्हणायचं? विशेष्य म्हणायचं. मग खालील वाक्य वाचा, रोहन अभ्यासात हुशार आहे. या ठिकाणी हुशार कोण आहे? रोहन आहे. म्हणजे हुशार हे विशेषण रोहनबद्दल आलेलं आहे, म्हणून रोहन काय? विशेष्य. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 1, रोहन हे या वाक्यातील विशेष्य आहे. प्रश्न क्रमांक 7, विशेषणाचे मुख्य प्रकार किती? मित्रांनो, विशेषणाचे मुख्य प्रकार असतात 3, गुणविशेषण, संख्याविशेषण आणि सार्वनामिक विशेषण. ठीक आहे, म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. आणि प्रश्न क्रमांक 8चं उत्तर काय? गुणविशेषण, संख्याविशेषण आणि सार्वनामिक विशेषण हे तिन्ही विशेषणाचे मुख्य प्रकार आहेत. त्यामुळे या ठिकाणी खालीलपैकी कोणता विशेषणाचा मुख्य प्रकार नाही? खालीलपैकी तिन्ही आहेत, म्हणजे पर्याय 4 यापैकी नाही हे आपलं उत्तर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 9, ज्या विशेषणाच्या योगाने नामाचा कोणत्याही प्रकारचा गुण दाखवला जातो तेव्हा त्यास टिंबटिंब विशेषण म्हणतात. आता या ठिकाणी पहा, नामाबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द जर नामाचा गुण दाखवत असेल तर त्याला काय म्हणायचं? गुणविशेषण म्हणायचं. ठीक आहे, म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे, गुणविशेषण म्हणतात. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 10, खालीलपैकी कोणत्या नामासोबत गुणविशेषण आलेले आहे? आता या ठिकाणी पहा, मुले नाम आहे, चिंचा नाम आहे आणि ससा हे नाम आहे. त्यांच्याबद्दल मोठी, आंबट आणि पांढरा ही विशेषण आलेले आहेत. आणि मित्रांनो, ही विशेषण काय दाखवतायत? तर यांच्या अंगाचा गुण दाखवतात किंवा यांच्याबद्दलचा गुण दाखवतात. म्हणून या ठिकाणी वरील तिन्ही शब्दामध्ये गुणविशेषण आलेलं आहे, म्हणजे पर्याय 4 वरील सर्व हे आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 11, ज्या विशेषणाच्या वापराने नामाची संख्या दाखवली जाते त्यास टिंबटिंब म्हणतात. आता या ठिकाणी पहा, ज्या विशेषणाच्या साहाय्याने नामाची संख्या दाखवली जाते आणि नामाची व्याप्ती मर्यादित केली जाते त्याला काय म्हणायचं? संख्या विशेषण. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 2.
संख्या दाखवली असेल तर संख्या विशेषण आणि त्याचे देखील पुढे प्रकार पडतात. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक 12, खाली दिलेल्या शब्दातील संख्या विशेषण असणारा पर्याय निवडा. आता या ठिकाणी पहा 10 संख्या विशेषण आहे, खूप संख्या विशेषण आहे आणि दुप्पट देखील संख्या विशेषण आहे. हे काय आहेत? वेगवेगळ्या प्रकारातील संख्या विशेषण आहेत. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय? पर्याय 4 वरील सर्व ही संख्या विशेषण आहेत. आता यांचे प्रकार काय आहेत ते आपण पुढे पाहणार आहोत. पुढे पहा प्रश्न क्रमांक 13, संख्या विशेषण टिंबटिंब पोट प्रकारात विभागले गेले आहे. आता या ठिकाणी पहा संख्या विशेषण आहे ते 5 उपप्रकारात किंवा 5 पोट प्रकारात विभागले गेलेले आहे. ठीक आहे, म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे 5. तर या ठिकाणी काय लक्षात ठेवायचं आहे, कोणते कोणते प्रकार आहेत? तर ते आहेत गणनावाचक, क्रमवाचक, आवृत्तीवाचक, पृथकत्ववाचक आणि अनिश्चित संख्या विशेषण. तर हे काय असतात ते आपण पुढे पाहणारच आहोत. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक 14, खालीलपैकी कोणता संख्या विशेषणाचा प्रकार नाही? संख्या विशेषणाचे 5 प्रकार कोणते? तर ते आहेत गणनावाचक, क्रमवाचक, आवृत्तीवाचक, पृथकत्ववाचक आणि अनिश्चित संख्या विशेषण. ठीक आहे, मग या ठिकाणी अनिश्चित आहे, क्रमवाचक आहे आणि गणनावाचक आहे, परंतु सार्वनामिक काय आहे? तर हा विशेषणाचा प्रकार आहे, संख्या विशेषणाचा नाही. ठीक आहे, म्हणजे पर्याय 3 सार्वनामिक हा संख्या विशेषणाचा प्रकार नाही. पुढे पहा प्रश्न क्रमांक 15, खालीलपैकी गणनावाचक संख्या विशेषण कोणते नाही? आता गणनावाचक म्हणजे काय? ज्या विशेषणाचा वापर नामाची संख्या मोजण्यासाठी केला जातो त्याला काय म्हणायचं? गणनावाचक. उदाहरणार्थ 1, 2, 3, 10, 15, 16 हे काय आहेत? गणनावाचक आहेत. म्हणजे या ठिकाणी 1, 2 आणि 2 हे तिन्ही काय आहेत? संख्या विशेषण आहेत. काही वेळा ती अक्षरामध्ये असतील तर काही वेळा अंकामध्ये असतील, त्यामुळे हे तिन्ही काय आहेत? संख्या विशेषण. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय? वरीलपैकी तिन्ही संख्या विशेषण असल्यामुळे पर्याय 4 यापैकी नाही हे आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 16, गणनावाचक संख्या विशेषणाचे किती उपप्रकार पडतात? आता या ठिकाणी पहा, ज्याप्रमाणे आपण संख्या विशेषणाचे 5 प्रकार पाहिले त्याचप्रकारे गणनावाचकचे देखील 3 प्रकार पडतात. कोणते कोणते? पूर्णांकवाचक, अपूर्णांकवाचक आणि साकल्यवाचक. पूर्णांकवाचक कोणते कोणते? जर असेल 1, 2, 3, 4, 10, 20, 25 तर ते काय आहेत? पूर्णांकवाचक. जर आपण म्हटलं पाव, अर्धा, पाऊण, 3 पंचमांश, 2 तृतीयांश तर त्याला काय म्हणणार आपण? अपूर्णांकवाचक. आणि जर म्हटलं दोन्ही भाऊ, पाची पांडव, म्हणजेच ज्या गोष्टी आहेत त्यापैकी सर्व असं म्हटलं तर साकल्यवाचक. ठीक आहे, गणनावाचक विशेषणाचे पूर्णांकवाचक, अपूर्णांकवाचक आणि साकल्यवाचक असे 3 प्रकार पडतात. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 2, गणनावाचक संख्या विशेषणाचे 3 उपप्रकार पडतात.
प्रश्न क्रमांक 17, खालीलपैकी पूर्णांकवाचक संख्या विशेषण कोणते? आता या ठिकाणी पहा, पूर्णांकवाचक कोणते असतात? 1, 2, 4, 10, 20, 100 हे काय आहेत? पूर्णांकवाचक. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे या पर्यायामध्ये? पर्याय 1, एक मुलगा हे काय पूर्णांकवाचक संख्या विशेषण आहे. अर्धा काय आहे? अर्धा, अर्धा काय आहे मित्रांनो? अर्धा हे अपूर्णांकवाचक आणि दोन्ही हे साकल्यवाचक. पूर्णांकवाचक कधी? जर पूर्ण संख्या असेल तर पूर्णांकवाचक, जर अर्धा, एक तृतीयांश, दोन तृतीयांश, पाव, पाऊन यासारखे असतील तर अपूर्णांकवाचक. आणि जर दिलेल्या वस्तूंपैकी सर्व वस्तू असं म्हटलं गेलं असेल, म्हणजे दोन्ही भाऊ, 10 ही मुले असं असेल तर त्या ठिकाणी साकल्यवाचक. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 19, खालीलपैकी क्रमवाचक संख्या विशेषण कोणते? या ठिकाणी पहा, पहिला, दुसरा, आठवा, सातवा, साठावा, शंभरावा हे काय आहेत? तर एखाद्या व्यक्तीचा एखाद्या वस्तूचा क्रम दाखवतात, त्यांना काय म्हणायचं? क्रमवाचक संख्या विशेषण. म्हणजे पर्याय 4 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 18, योग्य जोड्या लावा. अ गट आणि ब गट. अ गटामध्ये आहे पूर्णांकवाचक, अपूर्णांकवाचक आणि साकल्यवाचक. आता सांगा मला पूर्णांकवाचक कोणते असतात? 1, 2, 3, 4, 10, 20, 50, 100 या प्रकारे. ठीक आहे. मग या ठिकाणी पूर्णांकवाचक कोणते? 10, 20, 30. अपूर्णांकवाचक म्हणजे काय? अर्धा, पाऊण, एक तृतीयांश, दोन तृतीयांश, याला काय म्हणणार आपण? अपूर्णांकवाचक. म्हणजे 2साठी बीसाठी 1. आणि सी म्हणजे साकल्यवाचक. साकल्यवाचक म्हणजे काय? ज्याच्यामध्ये दिलेल्या सर्व वस्तू असतील, म्हणजे दोन्ही, पाची, चारी, दहाही हे काय आहेत? साकल्यवाचक. ठीक आहे. म्हणजे पर्याय सी साठी 2. म्हणजे आपलं उत्तर काय आलं? 3 1 2. 3 1 2 कुठं आहे? पर्याय 4 मध्ये. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 20, पुढे दिलेल्या पर्यायातून आवृत्तीवाचक संख्या विशेषणे नसलेला पर्याय ओळखा. आता या ठिकाणी पहा, आवृत्तीवाचक संख्या विशेषण म्हणजे काय? तर एखादी गोष्ट किती वेळा आलेली आहे किंवा किती वेळा रिपीट झालेली आहे त्याला काय म्हणायचं? त्या संख्येचं आवृत्तीवाचक संख्या विशेषण म्हणायचं. ठीक आहे. मग या ठिकाणी ते कोणते कोणते असतात? चौपट, दुप्पट, दुहेरी, तिहेरी, द्विगुणित. ठीक आहे. हे काय आहेत? आवृत्ती दाखवतायत, म्हणून हे काय आवृत्तीवाचक संख्या विशेषण आहेत. परंतु सातवे हे काय? सातवे काय दाखवतंय? क्रम दाखवतंय, म्हणून सातवे काय क्रमवाचक आहे. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 4, सातवे हे आवृत्तीवाचक संख्या विशेषण नाही. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 21, पृथकत्ववाचक संख्या विशेषण असणारा पर्याय निवडा. आता या ठिकाणी पहा, पृथकत्ववाचक म्हणजे काय? समजा आपण गट केले, 10 मुले आहेत त्यापैकी दोन दोनचे गट केले, ठीक आहे. तर ज्यावेळी आपण काय सॉरी म्हणजे काय केलं आपण, तर या मुलांना वेगळं केलं, त्यांचं पृथक्करण केलं, म्हणून याला काय म्हणायचं? पृथकत्ववाचक. म्हणजे एक एकचा गट करा म्हटलं की एक एक काय पृथकत्ववाचक. 10 10चा गट करा तर 10 10 काय, <coughs> 10 10चा गट करा तर 10 10 काय पृथकत्ववाचक. आणि दोघे दोघे एका ओळीत उभा राहा तर दोघे दोघे काय पृथकत्ववाचक. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय, या ठिकाणी कोणतं पृथकत्ववाचक संख्या विशेषण आलेलं आहे तर वरील सर्व, कारण ही सर्व काय आहेत पृथकत्ववाचक संख्या विशेषण आहेत. पर्याय 4 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 22, खालीलपैकी अनिश्चित संख्या विशेषण असणारा पर्याय निवडा. आता अनिश्चित म्हणजे काय, तर ज्या विशेषणामधून त्या वस्तूंची किंवा त्या व्यक्तींची निश्चित संख्या सांगता येत नाही किंवा दाखवलेली नसते त्याला काय म्हणायचं? अनिश्चित संख्या विशेषण. उदाहरणार्थ सर्व, सर्व म्हणजे किती दिलंय का आपल्याला? सर्व म्हणजे 10 आहेत की 20 आहेत, दिलेलं नाहीये. किंवा थोडी, थोडी म्हणजे किती, 10 20 यापैकी किती, दिलेलं नाहीये. ठीक आहे. फार म्हणजे किती, खूप म्हणजे किती, हे पण दिलेलं नाहीये. काही म्हणजे किती, इत्यादी म्हणजे किती, हे पण दिलेलं नाहीये. म्हणजे यामधून निश्चित संख्या सांगता येत नाही, म्हणून यांना काय म्हणायचं? अनिश्चित संख्या विशेषण. म्हणजे आपलं उत्तर काय, वर दिलेली सर्व, थोडी, फार, खूप, काही इत्यादी, पुष्कळ हे काय आहेत? अनिश्चित संख्या विशेषण आहेत. म्हणजे पर्याय 4 वरील सर्व हे आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 23, जर एखाद्या वाक्यात सर्वनामानंतर नाम आले तर ते सर्वनाम टिंबटिंबचे काम करते. आता या ठिकाणी पहा, जर एखाद्या वाक्यामध्ये नामाच्या अगोदर सर्वनाम आलं तर ते सर्वनाम काय करतं? विशेषणाचं काम करतं, म्हणून त्याला आपण काय म्हणतो? सार्वनामिक विशेषण म्हणतो. ठीक आहे. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय, पर्याय 2 विशेषण. प्रश्न क्रमांक 24, सर्वनामापासून बनलेल्या विशेषणांना टिंबटिंब विशेषण म्हणतात. आता या ठिकाणी पहा, जर विशेषण हे सर्वनामापासून बनलं असेल तर त्याला काय म्हणायचं? सार्वनामिक किंवा सर्वनाम साधित विशेषण. म्हणजे पर्याय 3 वरील दोन्ही हे आपलं उत्तर आहे. तर या ठिकाणी पहा, याची व्याख्या काय आहे, तर जर एखाद्या वाक्यामध्ये नामापूर्वी सर्वनाम आलं तर ते सर्वनाम विशेषणाचं काम करतं, म्हणून त्याला सर्वनामिक किंवा सर्वनाम साधित विशेषण असं म्हटलं जातं. ठीक आहे. उदाहरणार्थ काय ते खाली पाहूया. प्रश्न क्रमांक 25, खालीलपैकी सार्वनामिक विशेषणे असणारा पर्याय निवडा. आता या ठिकाणी पहा, माणूस या नामापुढे हा हे सर्वनाम आलेलं आहे. ठीक आहे. गाव या नामापुढे माझे हे काय, मी या सर्वनामाचे एक रूप आलेलं आहे आणि गाव या नामापुढे कोण या सर्वनामाचं एक रूप आलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी काय झालेलं आहे तर या तीन नामापुढे सर्वनामापासून बनलेले विशेषण आलेले आहेत, म्हणून यांना काय म्हणायचं? सार्वनामिक विशेषण म्हणायचं. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय? पर्याय 4 वरील सर्व. ज्यावेळी सर्वनाम हे विशेषणाचं काम करतं त्यावेळी त्याला काय म्हणायचं? सर्वनामिक किंवा सर्वनाम साधित विशेषण म्हणायचं. प्रश्न क्रमांक 26, खालीलपैकी कोणत्या वाक्यात नामसाधित विशेषण आलेले आहे? आता या ठिकाणी पाहायचं आहे नामसाधित विशेषण म्हणजे काय. समजा एखाद्या वाक्यामध्ये नामाच्या अगोदर नाम आलेलं आहे आणि त्याचा सामासिक शब्द बनलेला आहे तर त्याला काय म्हणायचं? नामसाधित विशेषण. ठीक आहे, मग या ठिकाणी पहा, भात या नामाच्या अगोदर साखर हे नाम आलेलं आहे आणि काय बनलेलं आहे? साखर भात हा सामासिक शब्द बनलेला आहे. या ठिकाणी फळ विक्रेता, विक्रेता या नामापूर्वी फळ हे नाम आलेलं आहे, म्हणजे नामाच्या अगोदर नाम आलेलं आहे. आणि सातारी पेढेमध्ये पेढे या नामाच्या अगोदर सातारी हे नाम आलेलं आहे. मग या ठिकाणी प्रत्येक वेळी नामाच्या अगोदर दुसरं नाम आल्यामुळे काय झालं तर आधी आलेलं नाम आहे ते विशेषणाचं काम करतंय, म्हणून याला काय म्हणायचं? नामसाधित विशेषण. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 4 वरील सर्व हे नामसाधित विशेषण आहेत. आणि लक्षात ठेवायचं आहे, ज्यावेळी एखादं विशेषण नामसाधित विशेषण म्हणून काम करतं त्यावेळी बहुतांश वेळा सामासिक शब्द बनतो. उदाहरणार्थ काय? साखर भात, साखर घालून केलेला भात. ठीक आहे, मध्यम पदलोपी समास आहे या ठिकाणी. प्रश्न क्रमांक 27, धातुसाधित विशेषणे असणारा पर्याय निवडा. आता या ठिकाणी पहा, धातुसाधित म्हणजे काय? धातूला प्रत्यय लागून किंवा धातूच्या रूपात बदल होऊन जे विशेषण तयार झालं असेल तर त्याला काय म्हणायचं? धातुसाधित. उदाहरणार्थ पीक या धातूला लेला हा प्रत्यय लागून पिकलेला हे विशेषण बनलं. हस या धातूला री हा प्रत्यय लागून हसरी हे विशेषण बनलं आणि बोल या धातूला की हा प्रत्यय लागून बोलकी हे विशेषण बनलं. म्हणजे या ठिकाणी पीक, हस आणि बोल या तीन धातूंना प्रत्यय लागून त्यांचं विशेषण बनलं असल्यामुळे या ठिकाणी वरील तिन्ही आहेत ती धातुसाधित विशेषण आहेत. म्हणजे पर्याय 4 दिलेले सर्व हे काय आहेत? धातुसाधित विशेषण. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 28, खालीलपैकी अव्ययसाधित विशेषण नसणारा पर्याय निवडा. आता या ठिकाणी पहा, अव्ययसाधित विशेषण म्हणजे काय? आता एखादं अव्यय जर विशेषणाचं काम करत असेल तर त्याला काय म्हणायचं? अव्ययसाधित विशेषण म्हणायचं. उदाहरणार्थ काय, वर या अव्ययाला चा हा प्रत्यय लागला आणि वरचा काय झाला? अव्ययसाधित विशेषण. कारण हा वरचा हे मजला या नामाबद्दल अधिक माहिती सांगतंय, म्हणून वरचा काय? अव्ययसाधित. पुढे या अव्ययाला ची हा प्रत्यय लागून पुढची हे काय बनलं? अव्ययसाधित विशेषण बनलं. आणि मागे या अव्ययाला इल हा प्रत्यय लागून मागील हे अव्ययसाधित विशेषण बनलं. परंतु वाह हे काय? वाह हा धातू आहे आणि त्याला ती हा प्रत्यय लागून वाहती हे धातुसाधित विशेषण बनलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी पर्याय 3 वाहती नदी हे अव्ययसाधित विशेषण नाही, धातुसाधित आहे आणि इतर 3 अव्ययसाधित आहेत. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक 29. खाली दिलेल्या वाक्यामधून अधिविशेषण असणारे वाक्य निवडा. आता या ठिकाणी पहा, अधिविशेषण म्हणजे काय आणि विधिविशेषण म्हणजे काय. जर नामाच्या अगोदर विशेषण आलं, नामाच्या आधी विशेषण आलं तर त्याला काय म्हणणार? अधिविशेषण. आणि नामाच्या नंतर आलं तर विधिविशेषण. ठीक आहे, अधिविशेषणालाच काय म्हणायचं? पूर्वविशेषण म्हणायचं. आणि विधिविशेषणाला काय म्हणायचं? उत्तर विशेषण म्हणायचं. ठीक आहे, आता या ठिकाणी पहा, मुलगा हुशार आहे. तर या ठिकाणी मुलगा यासाठी हुशार हे विशेषण कधी आलेलं आहे? मुलगा या नामानंतर आलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी हे काय? विधिविशेषण आहे. अक्षर सुंदर आहे, नामानंतर विशेषण आलं म्हणून विधिविशेषण. आणि मुलगी सुंदर आहे, मुलगी या नामानंतर विशेषण आलं म्हणून विधिविशेषण. ठीक आहे, परंतु गुणी मुले सर्वांना आवडतात, मुले या नामाबद्दल गुणी हे विशेषण नामाच्या आधी आलं, आधी आलं की काय म्हणायचं? अधिविशेषण. आणि नंतर आलं की विधिविशेषण. म्हणजे या ठिकाणी पर्याय 4 मध्ये अधिविशेषण आहे आणि इतर 3 मध्ये काय? विधिविशेषण आहे. ठीक आहे, म्हणजे पर्याय 4 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 30, क्रियाविशेषण म्हणजे टिंबटिंबबद्दल अधिक माहिती सांगणारे विकारी शब्द. आता या ठिकाणी पहा, विशेषण म्हणजे नामाबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द, परंतु क्रियाविशेषण म्हणजे काय? क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द. म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे. या ठिकाणी फक्त क्रियाविशेषण म्हटलं की ते अव्यय नसतं. ठीक आहे, क्रियाविशेषणामध्ये बदल होऊ शकतो म्हणून क्रियाविशेषण हे अव्यय नसतं. ठीक आहे, परंतु त्याच्यामध्ये बदल होत नसेल तर त्या ठिकाणी ते अव्ययाचं काम करतं. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 31, पुढील विधाने वाचून योग्य विधान निवडा. विशेषण नामाबद्दल अधिक माहिती सांगून नामाची व्याप्ती वाढवते. आता या ठिकाणी काय करते विशेषण? नामाची व्याप्ती मर्यादित करते, वाढवत नाही. ठीक आहे, म्हणजे पहिले विधान चुकलेलं आहे. काय करते विशेषण? समजा 100 मुले आहेत, त्यापैकी फक्त 10 मुले असं आपण म्हटलं तर काय झालं? 100 पैकी फक्त 10च मुले घेतले गेले, म्हणजे नामाची व्याप्ती या ठिकाणी मर्यादित झाली. दुसरं पहा, विशेषणाचे लिंग नामाला लागू होते. या ठिकाणी हे पण चुकलेलं आहे. काय असतं? जे नामाचं लिंग असतं तेच विशेषणाला लागू होतं. कारण या ठिकाणी जर म्हटलं आपण मुलगा तर त्यासाठी शहाणा हे विशेषण आहे, परंतु शहाणा हे काय झालं? पुल्लिंगी झालं. मुलगा हे पुल्लिंगी असल्यामुळे शहाणा पुल्लिंगी झालं. परंतु जर त्या ठिकाणी मुलगी असतं तर शहाणी झालं असतं. म्हणजे या ठिकाणी नामाचं लिंग बदललं तरी विशेषणाचं लिंग देखील बदलतं. पर्याय 3 पहा, विशेषण हे विशेष्यावर अवलंबून असते. बरोबर आहे. जर नाम आलंच नाही तर विशेषण कसं येणार आहे? नाही येणार आहे. म्हणून या ठिकाणी विशेषण हे विशेष्यावर म्हणजे नामावर अवलंबून असते. तिसरं विधान योग्य आहे. आणि चौथं विधान, विशेषण नामाशिवाय ही वाक्यात येऊ शकते. मित्रांनो चुकीचं आहे. विशेषण हे नामावर अवलंबून असल्यामुळे ते नामाशिवाय वाक्यामध्ये येऊ शकत नाही. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 32, गटात न बसणारा पर्याय निवडा. दोन्ही भाऊ, पाची पांडव, चारी बहिणी, सर्व रस्ते. आता या ठिकाणी पहा, दोन्ही दोनच भाऊ आहेत त्यापैकी दोन्ही म्हणजे सर्वच्या सर्व. पाची पांडव या ठिकाणी पाचच पांडव आहेत त्यापैकी पाची म्हणजे सर्व, आणि चारच बहिणी आहेत त्यापैकी चारी म्हणजे सर्व. या ठिकाणी काय झालं, दिलेल्यापैकी सर्व याचा निर्देश करणारे जे विशेषण आहे त्याला काय म्हणतो आपण, तर साकल्यवाचक संख्या विशेषण म्हणतो. आणि या ठिकाणी पर्याय 1, पर्याय 2 आणि पर्याय 3 मध्ये काय आहेत, साकल्यवाचक संख्या विशेषण आहेत. परंतु सर्व रस्ते म्हणजे किती रस्ते दिले का, नाही दिलेलं. म्हणजे या ठिकाणी सर्व रस्ते हे काय अनिश्चित संख्या विशेषण आहे. म्हणजे पर्याय 4 गटात बसत नाही. प्रश्न क्रमांक 33, खालीलपैकी चुकीची जोडी कोणती आहे? हा मनुष्य माझे पुस्तक सार्वनामिक विशेषण. आता या ठिकाणी पहा, हा हे काय सर्वनाम आणि मनुष्यापुढे आल्यामुळे सर्वनाम हे विशेषणाचं काम करतंय. माझे पुस्तक हे देखील काय सार्वनामिक विशेषण, पहिली जोडी बरोबर. 2 पहा, शूर सरदार रेखीव चित्र गुणविशेषण आहे, बरोबर आहे. सरदार कसा आहे, शूर आहे, चित्र कसं आहे, रेखीव आहे, हे त्यांच्यातील गुण आहेत म्हणून हे गुणविशेषण. पहिला वर्ग चौथा बंगला, त्या ठिकाणी पहा पहिला क्रम आहे, चौथा क्रम आहे, म्हणजे हे देखील बरोबर आहे. परंतु मोठी मुले आंबट द्राक्षे, आंबट आणि मोठी हे काय त्यांच्यातील गुण आहेत, सर्वनामे नाहीत. म्हणजे या ठिकाणी पर्याय 4 ही जोडी चुकलेली आहे. या ठिकाणी काय पाहिजे होतं, मोठी आणि आंबट गुणविशेषण पाहिजे होतं, सर्वनामिक नाही. प्रश्न क्रमांक 34, सर्व थोडी काही हे कोणत्या प्रकारचे संख्या विशेषण आहे? आता मित्रांनो सर्वमध्ये किती, काहीमध्ये किती आणि थोडेमध्ये किती, निश्चित संख्या दिली आहे का, नाही दिलेली आहे, म्हणून यांना काय म्हणतो आपण, अनिश्चित संख्या विशेषण म्हणतो. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय, सर्व थोडी काही काय आहेत, अनिश्चित संख्या विशेषण, पर्याय 2 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 35, खालीलपैकी सार्वनामिक विशेषण कोणते? या ठिकाणी पहा, सर्व फुले कसं आहे, अनिश्चित संख्या विशेषण. चौपट फुले आवृत्तीवाचक संख्या विशेषण. सुंदर फुले गुणविशेषण आणि ती फुले, ती हे काय सर्वनाम, म्हणून हे काय सार्वनामिक विशेषण. पर्याय 4 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 36, खालीलपैकी कोणता शब्द विशेषण नाही? निस्तेज, तेज नसलेला, निराश, निराश असलेला किंवा आशा नसलेला, निर्धास्त, धास्ती नसलेला. ठीक आहे, या ठिकाणी तेज नसलेला, आशा नसलेला आणि धास्ती नसलेला हे तीन काय विशेषण आहेत, परंतु निरोप हे काय नाम आहे, म्हणजे या ठिकाणी पर्याय 1 निरोप हा शब्द विशेषण नाही. प्रश्न क्रमांक 37, नवरात्र उत्सव हे कोणत्या प्रकारचे विशेषण आहे? आता या ठिकाणी पहा, नवरात्र म्हणजे काय? नवरात्रींचा समूह म्हणजे नवरात्र, आणि हे काय हा एक सामासिक शब्द आहे आणि या ठिकाणी उत्सव हे काय नाम आहे. मग आपण काय म्हणूया, या ठिकाणी सामासिक शब्द विशेषणाचं काम करतोय म्हणून त्याला काय म्हणायचं? समास घटित विशेषण, म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 38, तो पिकलेला आंबा दे पाहू या वाक्यातील विशेषण ओळखा. आता या ठिकाणी काय पाहिलं आपण, जेव्हा धातूला प्रत्यय लागून त्याचं विशेषण बनतं तेव्हा त्याला आपण काय म्हणतो? धातुसाधित विशेषण. मग या ठिकाणी पीक या धातूला लेला हा प्रत्यय लागलेला आहे आणि लेला आणि पिकलेला काय बनलं? धातुसाधित विशेषण. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय? पर्याय 2 पिकलेला आहे धातुसाधित विशेषण या वाक्यामध्ये आलेलं आहे. प्रश्न क्रमांक 39, पुढील शब्दापासून बनलेले विशेषण ओळखा. शास्त्र. आता मित्रांनो शास्त्रापासून कोणतं विशेषण बनतं? शास्त्रीय. पर्याय 3 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 40, चतुर या विशेषणाचा प्रकार ओळखा. आता मित्रांनो चतुर हे काय असतं? एखाद्या व्यक्तीमधील किंवा एखाद्या प्राण्यामधील गुण दाखवतंय, म्हणजे हे काय गुणविशेषण, म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे प्रश्न. जर तुम्हाला या प्रश्नांची उत्तरं देता आली असतील तर किती प्रश्नांची उत्तरे तुम्हाला बरोबर देता आली हे कमेंट करून सांगा. त्याचबरोबर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, प्रश्न आवडले असतील तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. त्याचबरोबर या सिरीजमधील इतर व्हिडिओ पाहून पोलीस भरती, तलाठी भरती आणि इतर स्पर्धा परीक्षांचा सराव करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूया या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.